आपल्या घरी कोण आलेले लिदू? कोण आलेले? कोण आले रे? कोण आले लिदू? Hello guys, good morning, welcome back to my channel. तर सकाळचे आठ वाजत आलेले आहे. प्रिन्स स्कूलला गेलेला आहे, त्याची तयारी करून गेलेला आहे. मी काय आज कॉलेजला वगैरे गेलेले नाही. आणि आज कोणीतरी आमच्याकडे येणार आहे. कोण येणार आहे थोड्या वेळात तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. आणि ते आल्याच्या नंतर तशी रोज येऊन जाते, पण ती आज स्पेशली राहायला येणार आहे. तर ते आल्याच्या नंतर काय होणार आहे, कसं होणार आहे, तर ते माहीत होईलच तुम्हाला. आता पहिल्यांदा प्रिन्सचे पप्पा तिला घ्यायला जाईल आणि कोण येणार आहे तुम्ही गेस तर केलेलंच असेलच. तर प्रिन्सचे पप्पा तिला घ्यायला जाईलच आणि ती आल्याच्या नंतर काय होतं आहे मी सांगेल तुम्हाला. तर सर्वात प्रथम आता मी पहिल्यांदा माझे कामं आहेत ते करून घेते आणि ती आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते काय करणार. आणि तिने स्पेशली मला त्या दिवशी म्हटलं होतं की मला बिर्याणी खायची आहे, तर तिच्यासाठी बिर्याणी पण बनवते, पण ती आत्ता नाही बनवणार, मी ती सायंकाळसाठी बनवून घेणार. तर आता मी आता सकाळचा स्वयंपाक बनवून घेतलेला आहे. आता ती आल्याच्या नंतर कसं काय घडतं आहे माहिती आहे, तर आता तुम्ही ओळखलं असेलच काय होणार आहे. तर बेटा आधी व्हिडिओ पाहत राहा. आपल्या घरी कोण आलेले लिदू? कोण आलेले? कोण आले रे? कोण आले रिदू? कोण आले रे रिदू?
हम आकाड़ी तो आ गए. मैं बैग लेके आ गए रिदू, मैं बैग.
रिदूचं एक्सप्रेशन बा.
रिदू, रिदू,
रिदू, हे कोण आलं रे?
रिदू, मी बॅगच घेऊन आली रिदू.
लिदू, कोण आलेले आपल्या घरी? हा, कोण आलं? कोण आलं लिदू?
या.
कोण आलं लिदू? कोण आलं रे? कोण आलं रे? गदल कोण आलं रिदू? मावशी आहे? मावशी रिदू, कोण आलं रे बा? कोण हो रे? कोण हो रे बा? कोण हो रे मा? माची कुठं आहे? हम्मा, हम्मा कुठे आहे? हम्मा हा?
तोंड मार मल्लूच. मल्लू मल्लू.
मग कपडे नाही आणले, काय नाही आणले ना, काय आणली मग?
आणला ना दोन ड्रेस.
एवढी मोठी बॅगच आणली ना.
अरे तू बॅग हो ना, मी माझ्या बॅगेत टाकून नेतो. लहान चुक्या लहान चुक्या माझ्या बॅगेत.
बॅगच एवढी मोठी आणली ना. रिद्धू, मावशीने एक ड्रेस आणला आणि त्याच्यात एवढी मोठी बॅग आणली ना.
ही दोन ड्रेस लागते बस.
बरं, तुझी हिरवीवाली बॅग कुठे आहे?
नाही, आपण नेलो नाही तर लग्नाच्या वेळे.
हा, लग्नाच्या वेळेस ना वाटलंच मला, काल नाही का अनिकेत मागत होता.
तर तीच असं मी का आणणार गेले.
लिदू, ह्या बॅगमध्ये तू बी बसतेस मा.
हं, हं, लिदू मज्जा. हं. प्रिन्स मी येतो म्हणे न्यासाठी, मीच घ्यायला येतो म्हणे, मी येतो पप्पा म्हणे तुमच्यासोबत म्हणे.
कोट जायचं मम्मा. आ वाटत आहे का इले मावशी लहानची बॅग आणण्याची तर मोठी काऊन आणली म्हणत आहे.
काय का पाय ना ते कशी करत आहे, काय तर पाय ना ते कशी झोपत बिपत आहे, लोटांगण घालत आहे रिद्धू मावशीच्या अंगावर. अ रिद्धू लोटांगण घालत आहे.
लोकीत लोक वाट पाहता रिद्धू.
आता सुरू झालं नसेल ना.
आणलं फ्रीज भर भाजीपाला देत, लकाने पालकचं वरण हा ते देत. हो ना रे बेंचू?
<laughs>
आपण पण का
बिर्याणी.
बिर्याणी करू बिर्याणी करू म्हणे ना, पालकचं वरण दिलं रिद्धू मम्मीनं.
हो.
आता बिर्याणी
बिर्याणी कोण आहे? दे ना बिर्याणी, दे माझी मामी बिर्याणी.
रिद्धू बिर्याणी खाते? हो मम्मी बिर्याणी खाते तू?
बिर्याणी बिर्याणी.
तुला बी आशा आला रिद्धू.
माझी बिर्याणी.
हात धुवून येत जा पहिलं.
किती दिवस झाले प्रिन्स वाट पाहत आहे तुझ्यासोबत जेवायची, आता का म्हणते आज मजा आहे मजा म्हणते, मी मावशीसोबत झोपतो म्हणते. तूही जा मा जेवाले, जा मा मावशीसोबत तू बी जा जेवाले.
बांद्रेले आता का झालं तुले?
मम्मा मावशी मी आता नाही का रोज नाही का बाजूवर झोपत होतो, थोडा दिवस झाले.
खा.
आज मी दोन दिवस तुझ्यासोबत झोपतो बाजू.
एकच दिवस राहत आम्ही, आजच्या दिवस.
अच्छा आ- बाय आज मग उद्या
हा उद्या चालली मी परसुडा. चाल तू माझ्या बरं येत असेल तर.
मी खातो ना आपल्या हातो ना
रिद्धू तुला नाही जेव देत आहे मावशी, नाही जेव देत आहे तुला. तू जेव घे, घे बरं ताट घे, ताट घे, ताट घे.
डोंगला तुले ते डोळ्याला पाणी येत आहे.
तिकट लागलं मग कसं रिद्धू कसं खाताय रे प्रिन्स? प्रिन्स कसा खाताय रे? खा खा जेवा. लिदू रिद्धू पाणी कशी पाहताय प्रांची?
ऐ बांद्रेले.
A few moments later.
प्रवीणाने म्हटलं होतं की मला बिर्याणी खायची आहे म्हणून आता तिच्यासाठी बनवत आहे मी बिर्याणी. तर मग अशी तिच्यासाठी बनवली. थोड्या वेळ आधीच तुम्ही पाहिलं असेल क्लिप, किती चिडत होती की माझ्यासाठी मला आणलं आणि मला काहीच नाही बनवून दिलं, बिर्याणी बनवून दिलं नाही अशी म्हणून चिडली होती ती. तर तिला सांगितलं नाही की मी बिर्याणी बनवत आहे म्हणून. तर त्याच्यासाठी बिर्याणीच्या तयारीला मी लागलेले आहे. इकडे कांदे कापत आहेत, माझ्या डोळ्याला येत आहे पाणी. इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. प्रिन्सचे पप्पा गेले चिकन आणायला. तिला सांगितलं नाही की मी बिर्याणी बनवत आहे म्हणून, पण मी तयारीला लागली आहे बिर्याणी बनवायच्या. म्हणून पाहूया तिला कसं वाटतंय बिर्याणी. बिर्याणी करत होती ती, तर आता मी बनवून घेते आहे. भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. आता फक्त मॅरिनेशनची तयारी करते आधी आणि त्याच्यानंतर काय करते मी सांगते.
हे बघ आमची चिकन बिर्याणी
मावशीला दाखव. मावशीसाठी बनवली मला स्पेशल.
मामी स्पेशल.
मावशीसाठी बनवली स्पेशल. आता आम्ही जेवतो. अजून रोस्ट आहे आता सोबत ह्या काळ्या पनीर. आम खाल्ल्यावर कसं राहते, टेस्टी आहे का गंध आहे, टेस्टी आहे का गंध आहे सांगतो आम्ही.
मावशी सांगते.
झाल छान झाल्यावर.
तब तक के लिए बाय.
आता बाय. आणि कशी
त्याला खाली राहून गेला तिकडे मला.
हो, मसाला खालीच राहून गेला सपनाबाई आली तेव्हा.
न कारल्याची नाही का कॉलेजी तर आता नाही एवढी रोस्ट एवढी छान होत ना.
तेव्हा सपना बाई आलती तेव्हा बनवल्या होत्या. तप्पा मी जेवायला इकडे आलती तेव्हा.
हे यायच्या आधी, डिलेवरी व्हायच्या आधी सपनाबाईची.
हा. ते सातव्या
पावा केवढं
सोनोग्राफी
नवव्या महिन्याच्या सोनोग्राफीला आली तेव्हा.
छान तर
हम्म
सोनोग्राफी
छान आहे.
हम्म
मम्मी आता फिरवत आहे.
हम्म है प्रिन्स.
हो, मग खाल्ल्यावर केवढं टेस्ट.
बिर्याणी बनली, चिकन आहे बनलं.
झोपली.
झोपली बाई.
झोपली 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 झोपली, बिलकुल झोपून नाही गेली. औ.
या ना मावशी.
हो, डोळे खोलून पाहत आहे ना. बिर्याणीचा वास येत आहे तिला. काका मोजत आहे, बोट हिशोब करताय ते.
<laughs> हात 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 हे करते बरं. हा.
माहित नाही रे बाबा कशी बनली तर.
रशा नाही बनवली आज.
नाही कशी झाली बिर्याणी?
चांगली झाली पण मीठ कमी झालं.
मीठ पाहिजे तुम्ही हो.
हम्म, छान झाली.
छान झाली.
मला मीठ नाही लागत.
Leg piece.
<laughs> Leg piece खा प्रिन्स. <laughs> चलो, झाली ना तुझी आवड पूर्ण?
मीठ कमी झालं.
हां, ठीक आहे. आणू मीठ?
नको.